नमस्कार, मी Sangeeta, Marathi food channel tasty टेस्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करत आहोत उपवासाची कचोरी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे भाजणीचं पीठ, उपवासाची भाजणी, पनीर, हा आपण खजूर चिरून घेतलेला आहे, बदाम चिरून घेतले आहेत, काजू, ड्रायफ्रुट्स कुठलेही चालतील, आपण हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, साखर, आमचूर पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर आणि सैंधव मीठ. यापासून आपण आज उपवासाची कचोरी करणार आहोत. आपल्या या भाजणीमध्ये आपल्या शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ, साबुदाण्याचं पीठ आणि वरीच्या तांदळाचं पीठ असं ही आपली उपवासाची भाजणी आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपण आता हे पाणी घालून छान मिक्स करून घेऊया. आपल्याला हा जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही असा आपण असा गोळा करून घेणार आहोत. छान असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि हे एक 5 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवूया. असे गोळे करून घेऊया म्हणजे आपल्या एक वाटीपासून आपण किती कचोरी होतात ते पण आपल्याला कळेल. तर अंदाजे आपल्या 7 कचोऱ्या होतील, पण हे एक 5 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवूया. अन्नाचे पण आपण 7 गोळे करून घेतलेले आहेत. तसंच आपल्याला आपल्या या कचोरीच्या आवरणाचे पण 7 गोळे एक 7-8 मिनिटं झालेले आहेत. आता छान आपण हाताने आता याला असा थोडं तेलाचा हात घेऊन, तुपाचा हात घेऊन अशा वाट्या करून यामध्ये हे सारण भरते अशा पद्धतीने आणि कचोरीचा शेप देते. तुम्ही कोणताही शेप देऊ शकता, तुम्हाला आवडेल तसा. अशा प्रकारे घट्ट असं आपल्या स्टफ झालेला कचोरी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व कचोऱ्या करून घेऊया. तुपाचा हात घेतलेला आहे, हाताला चिटकून येऊन आपण तूप लावलेला आहे आणि भाजणी, उपवासाच्या भाजणीच्या पिठाची आपण वाटी करून घेतो आहे. त्यामध्ये त्या सारणाचा एक गोळा ठेवून देत आहे आणि छान असं आपण कचोरी स्टफ करून घेत आहोत. अशा प्रकारे तुम्ही सर्व कचोऱ्या करून घेऊया आपण.
छान प्रकारे आपली ही अशा प्रकारे आपण सर्व कचोरी तयार करून घेऊया. हा आपण मंद गॅसवर सर्व बाजूने भाजून तळून घेत आहोत. तूप आहे, मोठा गॅस केला तर तुपाचा जळल्याचा धूर येतो, म्हणून आपण मंद गॅसवर छान खमंग अशी कचोरी तळून घेत आहोत. हलक्या हाताने तळायची, फुटायची शक्यता असते. अगदी अल्लाद हाताने सर्व बाजूने छान तळून घेऊया. कचोरीचा रंग गुलाबी करूया. अलगद हाताने तळा, नाहीतर थोडंसं सारण बाहेर येऊ शकतं. आपली उपवासाची कचोरी रेडी झाली आहे. छान अशी कुरकुरीत झाली आहे पहा. छान असा कुरकुरीत आवाज येत आहे. आपण हे याच्यामध्ये कचोरीवर खाण्यासाठी आपण दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये थोडंसं मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, ऑप्शनल आहे. आपण याच्याबरोबर नारळाची चटणी खाऊ शकतो, शेंगदाण्याची चटणी खाऊ शकतो. तर ही आपली उपवासाची कचोरी तुम्ही पण नक्की करून पहा. कशी झाली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी मिळतील. Thank you, धन्यवाद.